पुंडलिकाची भेटी परब्रह्मा चरणी वाई भीमा उत्तरी गदा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा, बाई वल्लभा, बाई विठ्ठला, जय देव जय. तुळसी माळ गळा कंठे कंठे,
पीतांबर
देव सुरवर येती भेटी, हनुमंता पुढे उभे राहते. जय देव जय. धन्य वेणुनाद चंद्रकळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, बाई रखमाबाई राणी पुतळा, ओवाळी तो राजा गुरुवा सावळा. जय देव जय देव. उर्वारुकमिव कुर्वंडा येते, चंद्रभागे माझे सोडून या देते, निंदा पताका वैष्णव नाचते, पुंडलिका महिमा वर्णावा किती. जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त जन येते, चंद्रभागे माझे स्नान ते करते, दर्शन वेळा मात्र तया होय मुक्ती, विश्वासी नामदेव मधवासी नामदेव वाढते. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा, राई वल्लभा, आई जोगा, जय देव जय देव.
अंतराने उडान ओंकार वदनी,
हरी तळभगवंत सिंधू गगनी, ब्रह्मांड दाखी त्रिभुवनी, सुवर्ण चार त्या झाल्या पडणी.
प्रकारिले जय देव जय देव
जय हनुमंता, रामाच्या दूता, तुझे प्रसादे कृतांता. जय देव जय. बंधुनी पाताळी उठला कधी शब्द, करला धरणी भरवानी नामेद,
करणी पर्वत
ऊर्ध्व वृक्षद, रामी रामदास शक्ती प्रबोध. जय देव जय देव.
जय हनुमंता
रामाच्या दूता,
तुझे प्रसादे
रामे कृतांता. जय देव जय.
आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा,
साधू संत
विठ्ठला माझा.
आरती ज्ञानराजा.
उपले ज्ञानदरी प्रतिरात अवतार
पांडुरंगा,
नाम ठेविले ज्ञानी.
आरती ज्ञानराजा.
हा प्रकट विश्वब्रह्माची
प्रिय कोटी राम जनार्दनी, ठेविले.
पायी मस्तक आरती ज्ञानराजा.
कैवल्य तेजा, सेवते साधू संत,
मनु विठ्ठला माझा.
आरती ज्ञानराजा.
हे रागले सागरात पाषाण तारिले तैसे तुका अभंग उदकी रक्षिले
आरती तुकाराम.
ते तुकिना तुलने ब्रह्म तुका
म्हणून
रामेश्वरी पायी मस्तक ठेविले आरती तुकाराम. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी
आरती तुकाराम.
सद्भावाने देवा चरणी
माता देवा चरणी माता
ओवाळू आरती ओवाळू आरती सद्गुरु तुका जगन्नाथा.
भावलाची भाकल पूजा तुझ्या वंदनाची देवा तुझ्या वंदनाची.
वाळू लावण्या वाळू लावण्या उगारू ते ज्ञानदेवाच्या
देह चंदनाची. बाहेर
देवा
ओवाळू आरती ओवाळू आरती सद्गुरु तुका जगन्नाथा.
उदार
विजेतो वंदो गुरुचरणास देवा गुरुचरणास.
भावभक्तीला वाढो
भावभक्तीला वाढो
पूर्वा भक्ताचे तुझ्या कृपेचे या प्रकारे देवा
हे एकदाता एकदाता. ओवाळू आरती ओवाळू आरती सद्गुरु तुका जगन्नाथा.
संसाराच्या
तापे तापुने आलो मी द्वारी देवा आलो मी द्वारी. दर्शन मात्रे व्यथा दर्शन मात्रे व्यथा लोपले भक्तिमया सारी. आनंदाच्या उतरी उरले तुझे गाता देवा तुझे गाता.
ओवाळू आरती
ओवाळू आरती सद्गुरु तुका जगन्नाथा.
काया वाचा मने
झाले तुझे सगुणमूर्ती तुझे सगुणमूर्ती.
देवा
ऐसी बुद्धी द्यावी ऐसी बुद्धी द्यावी देवा काय कीर्ती.
बाळ तुझा मी धावत आलो शरण तुला आता देवा
शरण तुला आता.
ओवाळू आरती
ओवाळू आरती सद्गुरु तुका
हा सद्भावाने
देवा चरणी माता देवा चरणी माता. ओवाळू आरती ओवाळू आरती सद्गुरु.
जय श्री गुरुदेवा अनंता आरती बाजीराव
बाबा जय श्री गुरुदेव.
कुल गुरुदेव
तुझे
गणपती
माता सखुबाई
जन्मदिला भक्ताच्या सेवेची गावरे दोघा गेले आळंदीला ज्ञान
जय श्री जगाच्या आले श्री कल्याण जय श्री गुरुदेव.
योगी
तपस्वी महान श्री लग्न सेवाई पार चढे सर्प अंगावर जय श्री गुरुदेव.
श्री गुरुकेश्वरी गुण संताची
संताची उपमा वसिष्ठाची दिली गावच्या जगामध्ये विद्या दिली जय श्री गुरुदेव.
वसिष्ठाची पाडे गावच्या विद्या दिली मूर्ती विजयी वाती मशाल सत्कार
ज्ञानाची दास तुझा
सचिदानंदा कृपा करावी भक्तावरी हे अनंता आरती बाजीराव
जय श्री गुरुदेव. आरती बाबा जय श्री गुरुदेव.
देवा घाली लोटांगण
जया पाय
देवी अलिंगन
विठ्ठल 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 विठ्ठल.
भिक्षा आली माझ्या जन्मजन्मी तुमचा दास पंढरीचा वार.
परिवार चुकोन दे हरी.
चंद्रभागे स्नान तुका भागे हेचे दान पंढरीचा वार.
परिवार चुकून दे.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझे सगळा.
माझ्या कल्पनेची बाधा नव कोणी काढी संत मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वारा
लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविका.
नामा म्हणे तया ज्या मुखी मागणे ते
असावे कल्याण निदान पांडुरंग. तुझपती आहे पांडुरंगा या संताची अधिकान.
निवे भजने तुका म्हणे आता मदती
उदार तोई पायी संताची ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिका
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम वंदनीय
जय. महाराज की महाराज की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज बाबा की महाराज
सद्गुरु जगन्नाथ सद्गुरु बाजीराव छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. नमः पार्वती पते हर हर
महादेव.
सर्वांनी 2 मिनिट खाली बसा आपापल्या जाग्यावर शांत. सूचना आहे का? पाहता पाहता आपला कार्यक्रम सांगतेकडे आटोपलेला आहे. आज सायंकाळी ठीक 9 वाजता, किती वाजले? हा, ठीक 9 ते 9:30 वाजता या पेंडालमध्ये सुंदर असा भारुडाचा कार्यक्रम आहे. सर्वांनी भारूड बघण्यासाठी, ऐकण्यासाठी सर्वांनी या. सुंदर भारुडाचा कार्यक्रम आहे. तरी राळेगावकडील महाराज आहे, तरी सर्वांनी भारुडाला या. त्यानंतर उद्या आपल्या काल्याचा दिवस आहे. उद्या सकाळी 8 वाजता या ठिकाणी होम हवन पूजा होणार आहे. ज्यांना पूजेला यायचं आहे, घरून आरतीचं ताट घेऊन या. विशेष काही लागत नाही, पूजेचं साहित्य कमिटीनं आणलेलं आहे. फक्त एक नारळ आणि तांब्याचा गडवा भरून पाणी, गंध, अक्षता, जी आरतीमध्ये दिवा वगैरे, आरती सजवून प्रत्येक जोडप्याने आणा. कुणी कमिटीवाले घरी सांगायला येणार नाही, तुम्ही बसा, तुम्ही बसा. ज्यांची इच्छा आहे त्यांनी या. सकळासी येथे आहे अधिकार. घरी पूजा करतो म्हटलं तर खर्च येते. इथं कमिटीतर्फे आयोजन आहे. ज्यांनाही बसायचं आहे त्यांनी सकाळी 8 वाजता सपत्नीक जोडीनिशी यायचा. त्यानंतर कृपया कमिटीला विनंती आहे, काल्याचा दिवस आहे, नियोजनबद्ध कार्य असावं. बाहेरगावची भजनं तुम्ही सांगितली असेल दिंडीला, परंतु ते भजनं यायला वेळ असेल, गावातल्या भजनाईनं ठीक 9 वाजता दिंडी काढा. आलेले भजनं मागून मिळतील. आत्ता संपर्क साधून घ्या त्या भजनासोबत, लवकर या, कारण ते उशिरा येते, मग उशिरापर्यंत नाचत गावात राहते. आपलं 7 दिवसाचं नियोजन बिघडते, कारण 7 दिवसाचा कार्यक्रम आहे, प्रत्येकाला काला लवकर करायचा असते. त्याकरताना 12:30, 1 वाजता दिंडी पेंडालमध्ये आणली पाहिजे. 9ला काढा, 1पर्यंत नाचू द्या. जे मंडळ मागून येईल त्याची तुम्ही दखल घेऊन वेळेवर त्यांना लाईनीत लावा. पण गावातल्या भजनी मंडळांनी, इथं भजनी मंडळाचे सदस्य बसले असतील, ज्यांच्यापर्यंत आवाज येत आहे, कृपया.